मुरगुड शहरात पुन्हा एकदा चोरट्यांनी हजेरी लावली आहे. ज्ञानेश्वरनगर भागात दोन ठिकाणी कुलूप तोडून झालेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरात सतत चोरीच्या घटना घडत असून पोलिसांच्या गस्त व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मुरगुड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर नगरमधील धनश्री रणवरे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे गज वाकवून आणि कुलूप तोडून प्रवेश केला. तिजोरीतील सुमारे 60,000 रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. यामध्ये अर्धा तोळा सोन्याचे मणी, मंगळसूत्र, 2 सोन्याच्या अंगठ्या, 2 चांदीचे पैंजण आणि रोख रक्कम यांचा समावेश आहे. या घटनेनंतर श्वान पथकानं चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला, परंतु चोरटे फरार झाले. दरम्यान रणवरे यांच्या घराशेजारी असलेल्या मोहनलाल प्रजापत यांच्या गोडाऊनमध्येही चोरीची दुसरी घटना घडली. ते राजस्थानला गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी गोडाऊनचे कुलूप तोडून सुमारे 10 ते 15 हजार रुपयांचा माल चोरला. प्रजापत यांनी याबाबत मुरगुड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून रात्री उशिरापर्यंत मालाची मोजदाद सुरू होती. गेल्या 3-4 महिन्यांमध्ये मुरगुड शहरात तब्बल 9 ठिकाणी चोरीच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केला असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी श्वान पथक आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आलं आहे.